नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं जी शासनाकडून जलतारा योजना राबवण्यात येत आहे त्या जलतारा योजनेसंदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून नेमकं ही जी जलतारा योजना आहे ही योजनेतून तुम्ही कशा प्रकारे या योजनेचे पैसे मिळवायचे. ठीक आहे, आता हे बघा, तुम्हाला या योजनेअंतर्गत मित्रांनो 4800 रुपयेपर्यंत पैसे मिळणार आहेत. ते कशा प्रकारे मिळवायचे आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनानं कुठलीही योजना राबवली तर प्रत्येक योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, कारण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारच्या योजना टाकत असतो, सरकारी योजना टाकत असतो. ठीक आहे, आणि आतापर्यंत असंख्य शेतकऱ्यांना अशा शासनाच्या योजनांचा लाभ आपल्या चॅनलच्या अंतर्गत भेटलेला आहे. म्हणून आताच भारत सेना यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि कोपऱ्यात एक लाईकचे बटन आहे ते लाईक करून घ्या आणि कोपऱ्यात एक घंटी आहे ते सुद्धा ऑन करून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती भेटलेली पाहिजे. कारण अर्धवट माहितीतून मित्रांनो कुठलीच गोष्ट साध्य होत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी हे बघा, शासनाने या ठिकाणी जलतारा योजना म्हणून ही योजना राबवलेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारचा खड्डा या ठिकाणी खोदायचा आहे. आणि मित्रांनो मी परत वेळा तुम्हाला या ठिकाणी गोष्ट सांगू इच्छितो शेतकऱ्यांनो. मित्रांनो या व्हिडिओची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. जसे की डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय हे तुम्हाला खूप लोकांना माहिती नाही आहे, तर मी मित्रांनो परत तुम्हाला एक वेळा सांगून देतो. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक बटन असते, MOR मोर. त्या मोरवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात तुमच्यासमोर येते, त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. ठीक आहे, तर त्यामध्ये मी या योजनेसंदर्भात पूर्ण माहिती टाकलेली आहे. तर तुम्हाला वाचायचं असेल तुम्ही वाचू शकता किंवा हा व्हिडिओ बघू शकता. तर या योजनेसाठी तुम्हाला हे एवढे पैसे भेटतात 4800 रुपये. आणि हे मिळवण्याकरता तुम्हाला जे कृषी अधिकारी असतात, जे तलाठी असतात, जे ग्रामसेवक असतात त्यांना भेटायचं आहे आणि म्हणायचं आहे आम्हाला जलतारा योजनेचा लाभ घेण्याकरता काय काय डॉक्युमेंट लागतील, काय काय लागेल. कारण मित्रांनो मी सुद्धा तुम्हाला ठिकाणी सांगणार आहे, परंतु अधिक माहितीसाठी तुम्हाला जर पैसे पाहिजे असतील तर पैसे घेण्यासाठी निश्चितच तुम्हाला परिपूर्ण काम करायची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तलाठी किंवा ग्रामसेवक यांना या ठिकाणी भेटावं लागेल आणि जलतारा योजनेचा लाभ या ठिकाणी घ्यावा लागेल. हे सोडून इतर योजना असतात मित्रांनो, याचा तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरावा लागतो.
आणि दोन प्रकारे फॉर्म भरता येत असतो, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑफलाईन तुम्ही पंचायत समिती, ग्रामपंचायत इत्यादी ठिकाणी भरू शकता, परंतु ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊनसुद्धा फॉर्म भरावा लागतो. परंतु सध्या तरी मी तुम्हाला हेच सांगतो, तुम्ही तलाठी किंवा ग्रामसेवक यांना भेटून या फॉर्म भरा याची माहिती घेऊन घ्या जलतारा योजनेची. मी फक्त माझ्यावर फक्त एवढीच माहिती आलेली आहे की सूत्रांकडून तुम्हाला या योजनेअंतर्गत ४,८०० रुपये मिळतात आणि शेतामध्ये अशा प्रकारचा खड्डा या ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये तो खड्डा पण दाखवून देतो. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या शेतात हा खड्डा करायचा आहे आणि याचे पण तुम्हाला पैसे भेटतात. दोन गोष्टी होतात, खड्डा पण होतो, हे पण होतो. या व्यतिरिक्त विहीर अनुदान योजना, कुंपण अनुदान योजना, मोटर अनुदान योजना किंवा जे विमा असतो, रब्बी पीक विमा अनुदान, त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की विमाचे आम्हाला पैसे मिळाले नाही. तर बघा मित्रांनो, PM किसानचे पैसे प्रत्येक शेतकऱ्याला मिळतात, परंतु विम्याचे पैसे प्रत्येक शेतकऱ्याला मिळत नसतात. त्याचं कारण असं आहे की विमा मित्रांनो फक्त त्यांनाच मिळते की ज्यांना या ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. ज्यांना नाही झालं त्यांना नाही मिळत आणि ज्यांनी फॉर्म भरलेला आहे पीक विमा योजनेचा त्यांना या ठिकाणी शासन पैसे पुरवते. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही या जलतारा योजनेचा लाभ घ्या आणि अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली लेखी स्वरूपातील माहिती तुम्ही वाचू शकता आणि तुमच्या संपर्कातील जे शेतकरी असतील व्हॉट्सअपवरती त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता मित्रांनो. त्याचबरोबर कोणत्या योजनांची माहिती पाहिजे, काही अडचण आल्यास निश्चितच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा ॲन्सर द्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय आणि एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.